मी आज माझ्या मुलांना खाण्यासाठी चोंगे हा पदार्थ बनवणार आहे. हा पदार्थ मी गोड बनवणार आहे आणि तळून घेणार आहे. मुलांच्यासाठीच बनवणार होते, पण मी म्हटलं हा व्हिडिओ आपणाबरोबर शेअर करावा म्हणून मी हे तुम्हाला आपणा साहित्य दाखवते. हे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे वाटी भरून तूप ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. हे मी वितळून घेणार आहे. हे वेलची पूड आहे, हे तेल आहे लावण्यासाठी, हे मीठ आहे, हे दुधामध्ये ही साखर आहे, पिठी साखर मी वितळून घेणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारं हे त्याच्यावर मी ते करणार आहे. आत्ता मी हे मैदा अर्धा किलो पिठाच्या चाळणीनं माझं चाळून घेत आहे. त्याच्यामध्ये काही घाण ही असली तर मग ते आपले चोंगे करते वेळी फुटतात, म्हणून आपण स्वच्छच पीठ घ्यायचं चाळून, म्हणजे त्याच्यामध्ये काही घाण राहत नाही. नाहीच आहे घाण, एकदम मस्त पीठ आहे, स्वच्छ आहे. हे माझं पीठ चाळून झालेलं आहे. पीठ माझं चाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे साहित्य घालणार आहे. त्यासाठी मी हे तूप घेतलेलं आहे, हे वितळून घेणार आहे. हे गावरान तूप आहे, म्हशीचं हे तूप आहे. हे मी वितळून घेऊन गरम करून ह्याच्यामध्ये घालणार आहे, पिठामध्ये घालणार आहे. हे तूप असं होऊन एकदम वितळून घेऊया, म्हणजे थोडे गरम करून घेऊया. जादा पण मी कडकडीत गरम करणार नाही, आणि वितळून घेणार आहे. बंद करत आहे आणि हे गरम झालेले तूप ह्याच्यामध्ये घालत आहे. आपल्याला जादा वाटत असलं तर थोडं ठेवून नंतर आपण त्या चोंग्याला लावू शकतो, म्हणून मी आता थोडंसं याच्यामध्ये कमी करते, नंतर आपल्या चोंग्याला आपण लावू शकतो. त्याच्यामध्ये मी ही वेलची पूड घालते. वेलची पुड्यामुळे खमंग लागत असतं आणि थोडंसं मीठ पण घालत असते. हे आता आपल्याला एक जीव करायचं आहे. हे गरम आहे म्हणून मी हात लावत नाही. एकदम छान सगळ्या पिठाला हे मस्तपैकी हे तूप लागल्यानंतर खाण्यास खूप टेस्टी लागत असतं. आता मी आपणास एकदम माझ्या पद्धतीने छानपैकी करून दाखवणार आहे. आता हे थंड झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे बघा.
हे काही एकदम छान पीठ एकदम छान झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी दूध एक वाटी भरून घालत आहे आणि ह्याच्यामध्ये मी घेतलेली ही पिठी साखर घालत आहे. हे पिठी साखर मी वितळून घेणार आहे. मी आता काही बनवणार आहे, हे अर्धा किलोचंच बनवणार आहे, एवढंच भात झालं खाण्यापुरतं, एकदम ताजं ताजं. आता ह्याच्यामध्ये मी गरम करून घेतलेलं दूध घेत आहे. ते मी गॅस बंद करत आहे. माझी साखर आता वितळलेली आहे. हे 5 मिनिटासाठी थंड होण्यासाठी मी दूध ठेवत आहे. मस्त होणार. आता मी ह्याच्यामध्ये साखर वितळून घेतलेली आहे. आता हे दूध ह्याच्यामध्ये घेऊन मी आता हे पीठ मळणार आहे. हे पीठ मळून आपल्याला लागलं तर अजून आपण दूध पाणी काही घेऊ शकतो. पाण्यानेही मळलं तर खूप दिवस टिकतं, पण हे मी माझ्या घरी काही जादा दिवस टिकणार नाही, म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडं पाणी आणि थोडं दूध घेतलेलं आहे. आता एवढ्या दुधामध्येच माझं होऊन जाईल. आता सगळं मळल्यानंतर मी आपणास दाखवते. हे बघा, मी पीठ एकदम छानपैकी मऊ करून घेतलेलं आहे. पाहिजे तर आपण 10 मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवू शकतो आणि झाकून 10 मिनिटं ठेवल्यानंतर एकदम छान फुलून जातं. हे पीठ माझं चांगलं फुललेलं आहे. मी आता मळून घेतलेलं आहे छानपैकी. याला खूप मेहनत लागत असते मळून घ्यायला. मग एकदम मऊ झालं की आपल्याला सूर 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 करता येत असतं. मी हे 5 मिनिटासाठी अजून थोडं झाकून ठेवते. हे पीठ मी 10 मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. आता मी आपल्याला दाखवते हे पीठ किती छान झाले बघा.
मी असे हे जे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे, म्हणजे आपल्याला लाटताना टेन्शन येत नाही. हे मी पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. आपल्याला जसे पाहिजे तसे आपण लहान मोठे करून घेऊ शकता. आता मी ह्याला हे माझं वापरून वापरून खूप जुनं झालेलं आहे. ह्याच्यावर आता हे आपण हे खाली बसल्यानंतर छान करता येतं, पण मी हे वरतीच करायला लागलेले आहे, कारण पटापटा आवरायचं आहे मला म्हणून. हे सरकायला लागलेलं आहे. हे छान डिझाईन उठत असते. त्याच्यावर आपण वेलची पूड घातलेली आहे, त्यामुळे हे आतमध्ये त्याच्या वेलची पूडचे कण दिसत आहेत. हे जे खालचे चित्र एकदम छान उठत असते, मी आपल्याला संपूर्ण केल्यानंतर दाखवत असते. त्याला जसं आपण फिरवू तसा होत असतं. ह्याच्यामध्ये आपण तूप घातल्यामुळं थोडं थोडं हे असं चिरडतं, पण त्याला काही होत नाही. तळल्यानंतर एकदम खाण्यात छान लागत असतं. हे माझं एक करून झालेलं आहे. हे मी आता दुसरं करायला घेत आहे. हे फिरते त्यामुळे ते बसेना झाले एका बाजूला, त्यामुळे ते मला पण ते हे करावं लागतं. पण हे छान व्हायला लागलेलं एकदम मस्त. बघा, आपण जसं फिरवू तसं ते येते करायला एकदम छान. हे बघा किती छान मी केलेलं आहे. हे जाड मोठं असं काही नाही, हे एकदम आपण तळल्यानंतर एकदम खुसखुशीत आणि छान होत असतं, खायला एकदम छान लागत असतं. तेल गरम झालेलं आहे. मी आता हे तेलामध्ये एक थोडासा छोटा पिठाचा तुकडा टाकून दाखवते. बघा तेल किती छान गरम झालेलं आहे. तो तुकडा लगेच वर आला.
म्हणजे आपलं तेल करण्यालायक झालेलं आहे. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे, थोडंसं मध्यम ठेवते. आता मी हे घालत आहे, पहिले एकच घालते, नंतर दोन दोन घालते. एकदम खाण्यास खरपूस आणि एकदम छान लागत असतं, एक नंबर. त्याला मला जादा वेळ बी लागला नाही, अर्ध्या तासामध्ये माझं झालेलं आहे सगळं. त्याला बिस्किटासारखा कलर आल्यानंतर आपण काढायचं. तर जसं थंड होईल तसं खुसखुशीत होत्या. आता हे माझं एक तयार झालेलं आहे. आता मी हे काढत आहे, ह्याच्यामध्ये घेत आहे. आता मी दोन घालत आहे, म्हणजे माझे लवकर होईल. हे बघा किती छान मस्त दिसते, बघा किती एकदम खुसखुशीत होणार आहे. आणि ह्या पिठाला मळायला पण खूप मेहनत घ्यावी लागते, नाहीतर असंच आपण मळ्या मळ्या केल्यानंतर मग आपले वातड होतात, खुसखुशीत होत नाहीत. हे आपले मस्त हे चोंगे खुसखुशीत झालेले आहेत. मी आता हे आपले चोंगे फुगायला पण लागलेले आहेत, बघा किती छान. वेळ लागला तर चालेल, पण मध्यम गॅसवर तळायचे.
हे आपल्याला बाजारात कुठेही भेटणार नाही. हे आपण स्वतः केलेलंच आपल्याला खायला छान लागत असतं. हे आपण बाजारातून आणलेलं त्यामध्ये इतके छान लागत नाही, म्हणून हे आपण मेहनत घ्यायची आणि स्वतःच घरी करायचं. कसं फुगते बघा मस्त पैकी. तेल उडायची भीती असते म्हणून सावधगिरीने करायचं. ते कुठे आपणाला विकत भेटणारच नाही. आपण घरी याच्यासाठी खूप मेहनत घेत असतो. घरच्या लोकांना खाण्यासाठी एकदम छान बनवून ठेवायचं. ते महिना 2 महिने टिकत असतं. किती छान फुगले बघा, दोन्हीच्या दोन्ही फुगल्या. ते पीठ चांगलं मळून घेतल्यानंतर फुगत असते. पुरी बघा टम कशी फुगली. आता हे मी बघा कसे मस्त टमटमीत फुगलेले, फुगून सगळे तळून दाखवते. थोड्या वेळाने मी सगळे तळल्यानंतर आपणास दाखवते. अजून माझे अर्धे तळायचे राहिलेले आहेत, मी थोडे तळलेले आहेत. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला दाखवते. हे माझे बघा खुसखुशीत चोंगे बनवून झालेले आहेत. हे चोंगे आपण एकदा नक्की करून बघा. हे पीठ मळते वेळी आपण एकदम एकदम त्याला मेहनत करून घ्यायची. म्हणजे हे बघा कसे फुगलेले आहेत. हे सगळे चोंगे एकदम फुगलेले आहेत आणि मऊसूद झालेले आहेत, खाण्यात एकदम चांगले आहेत. हे म्हाताऱ्या माणसाला, लहान मुलांना खाण्यासाठी योग्यच आहे. आपण बेकरीमधून टोस्ट, खारी, बिस्किट आणतो, त्यापेक्षाही छान झालेले आहे आणि घरच्या घरी आपण हे पदार्थ बनवलेले आहे. त्यामुळे बाहेरचं प्रोडक्ट आणण्यापेक्षा हे घरच्या घरी बनवा आणि माझे बघून तुम्ही बनवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लगेच बघितल्या बघितल्या लाईक करा, कारण मी आपणास हे दाखवण्यासाठी खूप मेहनत घेत असते. आणि लगेच सबस्क्राईब करून लाईक करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.